बॉन्डवर ज्यांनी खरेदी केलेली आहे, बऱ्याचशा लोकांनी बॉन्ड 1965 पासून ते 2024 पर्यंत तुकडेबंदी कायदा सुरू असल्यामुळे त्यांनी बॉन्डवर खरेदी विक्री केलेली आहे, परंतु सातबारावरती किंवा खरेदी खत त्यांचं झालेलं नाही. आता एसओपी मध्ये काय दिलेलं आहे की एसओपी मध्ये दिलेलं जर असा व्यवहार झाला असेल 1965 ते 2024 पर्यंत, त्यांनी काय करायचंय, त्यांनी दोघा जणांनी रजिस्ट्री ऑफिसमध्ये जायचंय आणि त्याचं खरेदी खत करून घ्यायचंय, तेव्हा तुमचा व्यवहार कायदेशीर होईल आणि ज्यांनी घेतलेलं आहे त्याचं नाव सातबारावरती येईल. परंतु याच्या संदर्भामध्ये बाकीचे बरेचसे प्रश्न होते, त्याच्यामध्ये कुठलंही एसओपी मध्ये स्पष्टीकरण दिलेलं नाही. आता काय काय परिस्थिती निर्माण होऊ शकते बरं बघा, बऱ्याचशा लोकांना कमेंट्स केलेले आहे त्याच्यावरती बघा. काही लोकांनी काय केलेलं आहे, काही लोकांचा काय प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्याच्याकडून बॉन्ड खरेदी करून घेतलेला आहे तो व्यक्ती मयत झालेला आहे. मग आता ह्या माणसाने काय करायचं, ज्याच्याकडे बॉन्ड आहे खरेदी केल्याचा आणि जो करून देणार आहे तो व्यक्ती तर मयत आहे, तो व्यक्ती रजिस्ट्री ऑफिसमध्ये खरेदी खत करून द्यायसाठी येऊ शकत नाही. मग याने काय करायचंय याचं कुठलं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये दिलेलं नाहीये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, ज्याने करून दिलेला तो जिवंत आहे, तो हयात आहे, परंतु आता काय आहे, तो खरेदी खत करून देण्यासाठी तयार नाही यायला की बाबा मी तुला खरेदी खत तिथं करून देत नाही रजिस्ट्री ऑफिसला. तशा परिस्थितीमध्ये ज्याने घेणाऱ्याने काय करायचंय याचंही कुठलं स्पष्टीकरण दिलेलं नाही. किंवा काही लोकांनी विकताना खूप स्वस्त भावामध्ये प्लॉट विकलेले, परंतु आता त्या प्लॉटची किंमत कोटीमध्ये आहे. मग आता ज्याच्याकडून हा प्लॉट खरेदी करून घ्यायचा आहे रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाऊन बॉन्डवर खरेदी केलेला, तो व्यक्ती परत पैशाची मागणी करत असेल तर काय करायचंय?